Digital Grammar या आपल्या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत मराठी भाषेत वापरले जाणारे इतर भाषेतील पारिभाषिक शब्द किंवा नवनवीन वैज्ञानिक संज्ञा. व्हिडिओ छोटा असणार आहे पण इंटरेस्टिंग असणार आहे. संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण आपल्या बोलीभाषेत काही कानडी शब्द सहज वापरतो, जसे भाकरी, तूप, कुंची, कांबळे, अक्का, ताई, गाजर, अडकित्ता, खलबत्ता, विळी, गुढी, किल्ली, चाकरी, खिंड, बांबू इत्यादी. काही गुजराती पारिभाषिक शब्द घी, दादर, दलाल, डबा, रिकामटेकडा इत्यादी. हिंदी पारिभाषिक शब्द दिल, बच्चा, और, भाई, बात, दाम आणि करोड. पोर्तुगीज बटाटा, तंबाखू, पगार, कोबी, हापूस, मेस्त्री, चावी, मेज. फारसीमध्ये अत्तर, अब्रू, खाना, पेशवा, पोशाख, सामना, हकीकत. अरबीमध्ये अर्ज, उर्फ, इनाम, जाहीर, मंजूर, खर्च, हुकूम, मेहनत. तेलुगूमध्ये चेंडू आणि अनारसा. असे हे काही पारिभाषिक शब्द ज्याचा वापर आपण मराठी बोलीभाषेमध्ये करतो..